सर्वच क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवणारे दिलीप माने हे सर्वगुणसंपन्न नेते आहेत, असे गौरवोद्गार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले.
माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे बोलत होते. दिलीप माने हे सध्या काँग्रेसमध्ये आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी काँग्रेस पक्षात पुन्हा प्रवेश केला होता. आता पुन्हा एकदा त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मोर्चे बांधणी सुरू केल्याचे चित्र आहे. वाढदिवस गौरव समितीनं याच मतदारसंघात असलेल्या जामगुंडी मंगल कार्यालयात सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. माने यांनी आपली राजकीय ऋणानुबंधही जपल्याचं पाहायला मिळालं. यावेळी व्यासपीठावर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वला शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम मेहत्रे, माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी, पृथ्वीराज माने, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, मंगळवेढ्याचे शिवाजीराव काळुंगे, माजी महापौर सुशीला आबुटे, इंदुमती अलगोंडा, मनोहर सपाटे, काँग्रेसचे सुदीप चाकोते, आरिफ शेख, काँग्रेसचे भारत जाधव, माजी उपसभापती संभाजी भडकुंबे, अशोक देवकते, रजनी भडकुंबे, गुरुसिद्ध मेहत्रे, विनोद भोसले, बाबा करगुळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दिलीप माने यांचा वाढदिवसानिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की दिलीप माने यांनी सहकार, शिक्षण, साखर कारखानदारीत आपला ठसा उमटला असून माने हे सर्वगुण संपन्न नेतृत्व आहे. भविष्यात त्यांना जिथे गरज असेल तिथं शिंदे परिवार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला कार्यकर्ता किती हुशार आहे हे जाणून त्याला संधी देण्याची जी भूमिका आहे ती दिलीपरावांच्यामध्ये आहे. दिलीपराव म्हणजे आर्थिक दृष्टीने सबल असणारा एक आमचा नेता, सहकारामध्ये सबल असणारा नेता, साखर कारखानदारीमध्ये सबल असणारा नेता आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये देखील आपली दिशा दाखवणारा नेता आणि आता तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये पितापुत्र दोघेही मोठ्या प्रमाणात अग्रेसर भूमिका घेऊन निघालेले आहेत. ग्रामीण भागातून आलेलं नेतृत्व हे एवढ्या चांगल्या प्रकारे महाराष्ट्रातल्या तरुण पिढींना शैक्षणिकदृष्ट्या उभं करण्याचं जे काम करतात, मला खूप कौतुक वाटतं.
खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलीप माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना अप्रत्यक्षपणे आमदारकीच्याही शुभेच्छा दिल्या.
माने साहेब, एकदा काहीतरी आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात जे आपल्यामध्ये गैरसमज पसरवत असतात. कदाचित त्यांच्यावर मागच्या वेळेस विश्वास जास्त झाला आणि एक चूक झाली आपल्याकडून, पण ब्रह्मदेव दादा माने साहेबांचे, आदरणीय माने साहेबांचे दादांचे संस्कार तुमच्यावर आहेत म्हणून ती चूक दुरुस्त करून आता पुन्हा तुम्ही काँग्रेसच्या परिवारासोबत जोडलात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांच्या वतीने आभार मानते. लोकसभेची निवडणूक पहिल्यांदाच स्वतः लढवत होती. दक्षिण सोलापुरात जाताना धडकीच बसायची, कारण का एवढे गट, पण ह्यावेळेस सगळे एकत्र आले. उत्तरमध्ये पण दक्षिणमध्ये पण, मोहोळ असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा, सगळे एकत्र आले. आणि त्याच्यावरून एक कळलं की जेव्हा सगळे नेते एकत्रित येतात तेव्हा लोकांचं टेन्शन कमी होतं.
दरम्यान यावेळी माजी आमदार राजन पाटील, धर्मराज काडादी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी दिलीप माने यांना शुभेच्छा दिल्या.
शेवटी समाजासाठी काम करायचं म्हणून या मंडळींनी कधी तडजोड केलेली नाही आहे. आणि त्या कुटुंबातले दिलीप मालक आज त्या ठिकाणी अतिशय जिद्दीनं काम करतायत. मी अधिक आपला वेळ घेणार नाही आहे, पण दिलीप मालकांनी आत्तापर्यंत मला त्यांची वयच कधी सांगितलं नाही. आज मी तिथं बघितलं ते बासष्ट वर्षाचे आहेत. त्यांना अनेक वेळा वाढदिवसाला तुमचं वय किती आहे म्हणल्यावर ओळखाना म्हणायचे वय, परंतु बासष्ट वर्षाचं वय असताना सुद्धा सव्वीस वर्षाच्या तरुणाला लागलो अशा प्रकारचं काम ते करतात. मी सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करेन की त्यांना उदंड आयुष्य लाभो.
आता विधानसभेची निवडणूक ही तुमच्या आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला दिलीपरावला आमदार म्हणून निवडून आणण्याची जबाबदारी आपण स्वतः मनावर घेऊन स्वीकारावं आणि त्या पद्धतीनं आत्तापासून आपण बारकावे लक्षात घेऊन काम करावं आणि भविष्यकाळामध्ये दिलीपरावला पुढे जाण्याची एक संधी आपण द्यावी.
सर्वांनी मिळून आता लढावं लागणार आहे. आपल्या भावी पिढीसाठी, शेतकऱ्यासाठी, ह्याच्यासाठी जो लढणार आहे त्याच्या पाठीशी खंबीरपणे भविष्यकाळामध्ये तुम्हाला आम्हाला उभं राहावं लागणार आहे. तरच या राज्याचं नीट राहणार आहे, देशाचं नीट राहणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आवर्जून आणि आग्रहाने विचार करावा एवढंच या प्रसंगी सांगून दिलीपरावांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
जनतेच्या मनावरती तर त्यांनी राज केलेलंच आहे, परंतु नेत्यांचंही खूप जवळीक आहे. साहेबांचा विश्वास आहे, वरती सगळ्यांचा विश्वास आहे.
आणि त्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून पण या पुढच्या काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पुढे यावं अशा पद्धतीची शुभकामना या ठिकाणी देतो. दिलीपरावांना या निमित्ताने विनंती करतो की तुम्हाला आता तीनदा तुम्ही निवडणूक लढवली माझ्या मते आमदारकीची, आणि एकदा तुम्हाला लेबल लागलाय, आताही लागावं हीच माझी शुभकामना असली तरी आमच्या आपल्याबरोबर जे अनेक जण बिगर लेबलचे ते थांबलेले आहेत, तर त्यांनाही कसं पुढे का हो सुरेशराव, तर आपल्याला सगळ्यांना त्यांना पण घेऊन जायचं आहे, तर तशा पद्धतीची भूमिका आपली राहावी. वरती नेत्यांना सांगताना करताना सगळ्यांना घेऊन आपण ते पुढं जावं, या सर्व कार्यामध्ये आमचं तुम्हाला सहकार्य राहील अशाच पद्धतीची एक या निमित्तानं करतो.
सत्काराला उत्तर देताना माजी आमदार दिलीप माने यांनी शिंदे परिवार नेहमीच माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. लोकसभा निवडणुकीत सर्वांनी काम करून प्रणिती शिंदेंना खासदार केलं असं त्यांनी सांगितलं. तसंच काम करत असताना काही चुकाही होत असतात, मात्र त्या चुका दुरुस्त करून मी राजकारणात पुढे जात असल्याचं ते म्हणाले.
असताना एक कॉन्फिडन्स होता त्यांच्यात, आपण एवढ्या मोठ्या देशातल्या संसदेमध्ये जातो आणि संसदेच्या बाहेर पत्रकाराला कशा पद्धतीनं उत्तर द्यावं, एवढं कॉन्फिडेंटली उत्तर देत होते की मला आपल्याला सगळ्याला मला तर खूप छान वाटलं की आपण निवडून दिलेल्या आपल्या सहकारी एका सभागृहामध्ये देशामध्ये नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि परत शपथविधी झाल्यानंतर अधिवेशन चालू झालं. अधिवेशनामध्ये त्यांनी दोन विषय मांडले, दोन तीन विषय त्यांनी मुद्द्याचे घेतले. महाराष्ट्रात जातीभेद चालू आहे, जाती जातीमध्ये फळी पडते आहे, ओबीसी संघटना असू दे, मराठ्याचं आंदोलन असू दे, अनेक विषयावर त्यांनी वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. नाहीतर शिंदे साहेबांनंतर मध्ये खासदार कोण होते लोकांना माहीतच नव्हतं, दिसत पण नव्हते. आणि काय आपण बी निवडून दिलं त्याला, आपण म्हणजे मी नाही बरं का, हा आपण प्रामाणिकपणे जिथं राहतो तिथं अतिशय प्रामाणिकपणे काम करतो, कष्ट करतो. आता लोकांनी त्या वेळेला काय नाकारलं असेल, पण माझा प्रामाणिकपणा हे प्रामाणिकपणे मी शिंदे साहेबांच्या कुटुंबाबरोबर शिंदेवर राहत असतो, शिंदे साहेबांबरोबर राहत असतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक पृथ्वीराज माने यांनी केलं. दरम्यान यावेळी दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित चित्रकला स्पर्धा, भजन स्पर्धेतील विजेत्यांना आणि आदर्श शेतकऱ्यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे यांनी केलं. या कार्यक्रमास दक्षिण सोलापुरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गौरव समिती पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.